प्रत्येक स्त्रीला चमकदार, मऊ आणि निर्दोष त्वचा हवी असते. पण पार्लरमध्ये हजारो रुपये खर्च करणे नेहमीच परवडणारे नसते. म्हणून जर तुम्हाला सांगितले की तुमच्या स्वयंपाकघरातील साधे दही तुमच्या त्वचेला पार्लरसारखी चमक देऊ शकते, तर माझ्यावर विश्वास ठेवा, ते खरे आहे. हो, दही हा एक अद्भुत घटक आहे जो योग्यरित्या वापरल्यास तुमच्या त्वचेला पूर्णपणे बदलू शकतो. ते तुमच्या त्वचेचा रंग हलका आणि उजळवतेच, शिवाय तुमच्या चेहऱ्यावर नैसर्गिक चमक देखील आणते. म्हणून आज मी 4 स्टेप्सचा दही फेशियल शेअर करत आहे, जो मी स्वतः करून पाहिला आणि फक्त एका वापराने त्याने लक्षणीय फरक पडला. ते घरी वापरून पहा आणि तुमची त्वचा म्हणेल, आता पार्लरमध्ये जाण्याची गरजच नाही. दह्यामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड, व्हिटॅमिन बी आणि प्रोबायोटिक्स तुमची त्वचा खोलवर स्वच्छ करतात, मृतपेशी काढून टाकतात आणि नैसर्गिकरित्या तुमच्या त्वचेचा रंग उजळवतात. चला तर मग फक्त 10 मिनिटात घरी करता येणाऱ्या 4 स्टेप्सचा दह्याच्या फेशियलबद्दल जाणून घेऊया, ज्यामुळे तुमची त्वचा चमकदार आणि निर्दोष होईल. पायरी 1, चेहरा स्वच्छ करणे. साहित्य: बेसन 1 चमचा, दही 1 टीस्पून. पद्धत: सर्वप्रथम दही आणि बेसन चांगले मिसळून पेस्ट बनवा. नंतर ते 2 ते 3 मिनिटे गोलाकार हालचालीत चेहऱ्यावर मालिश करा. हे छिद्रांमध्ये साचलेली घाण आणि अतिरिक्त तेल काढून टाकते. असे केल्याने त्वचा स्वच्छ, ताजी आणि गुळगुळीत वाटेल. पायरी 2, एक्सफोलिएशन. साहित्य: दही 1 टीस्पून, तांदळाचे पीठ 1 चमचा. पद्धत: तांदळाचे पीठ दह्यात मिसळा. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुम्ही यात ओट्स पावडर देखील घालू शकता. ओल्या चेहऱ्यावर 3 ते 4 मिनिटे मालिश करा. असे केल्याने ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि मृत त्वचा निघून जाईल.
पायरी 3, त्वचा उजळवणारे जेल. साहित्य: कोरफड जेल 1 टीस्पून, दही किंवा पाणी 1 टीस्पून. पद्धत: दोन्ही गोष्टी नीट मिसळा आणि जेल बनवा. नंतर ओल्या चेहऱ्यावर 5 मिनिटे मालिश करा. तुमचा चेहरा रिंग लाईट लावल्यासारखा चमकेल. पद्धत 4, ग्लो मास्क. साहित्य: दही 1 टीस्पून, पपई 1 टीस्पून मॅश केलेले, बेसन अर्धा टीस्पून, हळद 1 चिमूटभर. पद्धत: सर्व साहित्य चांगले मिसळा. ते 20 मिनिटे चेहऱ्यावर लावा. नंतर साध्या पाण्याने तुमचा चेहरा धुवा. तुमचा चेहरा इतका फ्रेश आणि चमकदार दिसेल, जणू काही तुम्ही हायड्रा फेशियल केले आहे. दही फेशियल तुमच्या चेहऱ्याला एक निर्दोष चमक तर देतेच, शिवाय टॅन काढून टाकते आणि तुमची त्वचा मऊ आणि हायड्रेट ठेवते. आठवड्यातून फक्त दोनदा याचा वापर करा आणि तुम्हाला तुमची त्वचा नैसर्गिकरित्या पूर्वीपेक्षा अधिक उजळ आणि चमकदार दिसेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा आणि अशाच प्रकारच्या अधिक माहितीसाठी हेल्थ अँड ब्युटी चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.